नागपुरातील नीरीच्या मुख्यालयात सीबीआयने छापेमारी केलेली आहे. राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्थेच्या मुख्यालयात सीबीआयने ही छापेमारी केली आहे. तर बनावट कंपन्या आणि बनावट रिसर्च या प्रकरणात छापेमारी असल्याची माहिती मिळते. सकाळपासून सीबीआयची टीम ही नागपुरातील अजनी इथं असलेल्या नीरीच्या मुख्यालयात आहे आणि सीबीआयची ही छापेमारी सुरू आहे. नागपूरमधील मुख्यालय आणि दिल्लीतील झोनल कार्यालयात सीबीआयची कारवाई करण्यात येते. सीबीआयचे अधिकारी हे सकाळपासून कारवाई करतायत आणि ही छापेमारी सकाळपासूनच सुरू आहे.
नागपूरच्या niri म्हणजेच National Institute of Environmental Engineering या इन्स्टिट्यूटमध्ये आज सकाळपासून सीबीआयची छापेमारी सुरू आहे. जवळपास सीबीआयचे बारा ते पंधरा कर्मचारी आणि अधिकारी इथे आलेले आहेत आणि ते आपलं सर्च ऑपरेशन सुरू आहे. National Environmental Engineering Research Institute म्हणजेच niri हे केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतं आणि गेल्या काही दिवसांपासून किंवा अलीकडच्या काही काळामध्ये इथे बनावट बिलं सादर करणं किंवा त्याचबरोबर वैज्ञानिक संशोधनाच्या नावाखाली पैशाचा घोळ करणं अशा काही आरोप लावण्यात आलेले होते आणि त्या आरोपांवरून ही सीबीआयची छापेमारी किंवा सीबीआयच्या सर्च सुरू असल्याची माहिती मिळत आहे. याबाबत सीबीआयचे अधिकारी किंवा कोणीही काहीही बोलायला तयार नाही. मात्र नागपूरच्या या मुख्यालयात, नागपूरचं Wardha मार्गावरील हे नीरीचं मुख्यालय आहे इथे आणि यासोबतच दिल्लीतील झोनल ऑफिसमध्ये देखील सीबीआयची कारवाई असल्याची माहिती मिळत आहे. नेमकं या कारवाईमध्ये काय समोर येतं हे येणाऱ्या दिवसात स्पष्ट होईल. कॅमेरामन मंगेश मोहितेसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.